ए वहिनी, ओ वहिनी.
काय झालंय बा?
चला की.
कुठं जायचंय? मी येत नाही बा, तुम्हाला सांगते एवढं लवकर बघा.
तुझ्या आईनं माळवं लावलेलं ते बघायला. काळे माती टाकली वाटतं.
चला की मग मागं मग.
होय.
जरा माणसाला आलं माहेरात की जरा थोडाही झालं की झालंच वरडाय चालू लगेच तुमचं.
पाठ करून वर काय, आता 9 वाजले की अजून किती वेळ बसायचा आहे?
आई इळा आपलाच आहे की.
वेळ आपलाय पण टायमिंग लागत नाही का? विमान आहे का आपल्याकडं जायला?
चला.
चला. हो, इकडं सासूबाई जाऊन पुढं थांबल्या. तिकडं काय लावलंय बघू.
आता आता सासूबाई म्हणल्यावर मला काय म्हणलं, तुझ्या आईनं माळवं लावलंय तर बघायला असं म्हणलं तर
हां, माग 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 म्हणलो, माग तसं म्हणायचं.
मला तसं म्हणायचं का?
हां, तुझ्या आईनं माळवं लावलंय.
आणि तोंडावर
तोंडाव मामी, हो सासूबाई असं म्हणतो मी. आता हे बायको दाखवणार माळवं. हां.
हा दाखव. काळ्या मातीत बंटे आलता, बंटे आलता त्यावेळेस बघ.
आणि बांट्याना त्यावेळेस आंब्या झाड आणून लावलं, त्याचा आता आंबा आपल्याला देते ती का नाही काय सांगता येत नाही पुढचं.
हा आंब तर लागू द्या आधी.
पेरू येते का? आंबा झाल्यावर आम्हाला आंबा द्या बरं का.
गुलटीत झाली ती
हा देतो.
हां, आम्ही झाड दिले नाही दिलं खांदा का लागा ना म्हणा, पण कसं आहे तवर मग.
थोडं थांबू लागेल बा.
अरे चालू झालं टेन्शन चालू झालं इकडे शाळे, इकडे शाळा भरली शिवानीची.
शाळा नाही बघली नाही.
तर मग चला आता काय काय आता
आता बघा कसलं हिरवं हिरवं झालंय सगळं, माळवं बिळवं कसलं भारी आलं या. लसूण आणि हे लावलंय आईनं.
लसूण लावलाय, नारळाचं झाड मोठं झालं, वांगी आहे ती,
कुठं आहे वांग्याला? वांगे आहे, वांगे लागले
वांग लागलेली आहेत.
दोन चार नेऊ की.
हे लागले आता, जवस पण आलेला आहे.
हो का, जवस पण लावलंय, जवस पण
आता काळी माती भरली आणून, त्यामुळं जरा बऱ्यापैकी चांगलं आलं इकडं आता.
चांगलं आलंय माळवं.
हो का, वांगी कसली आहे ती बघा आता. आता वांगी नेऊया. आता वांग काय मी लय खात नाही, पण आता बायको तर खाईल.
ड्रॅगन आहे लावलं या.
हां, ड्रॅगन फ्रूट लावलंय. आता बघा मेथी एवढी आली, त्यामुळं काय आम्हाला देऊ शकत नाही ती मेथी.
आता नाही तर मला परत मेथी घेऊन येतो.
हां हां, आता मेथी त्यांच्या हो का, हो कोथिंबीर, हो ही मेथीची बाग, म्हणजे मेथीची काय म्हणते ती मेथीची भाजी एवढी मोठी झाली. तो का तिकडं कोथिंबीर सगळीकडं भरत काय ची देवाणघेवाण मायलेकीचं काहीतरी चालू तिकडं द्यायला. बारकी आहे ती बारकी.
होय वा, आता संध्याकाळी करते बघा वांग तुम्हाला आणि घालते खायला.
हां, आणि हो द्या आम्हाला मुळे उठू द्या आमचं <laughs> काय त्या वांग्याचं तर, पण खाणार पण उगं थोडं थोडं बरं का, रस्सा खातो, वांगे काय खाणार नाही ना, तर आमचं मुळ्यात उठू द्या. उद्या पुन्हा वांग पाव मला केवढ्यात पडेल. हां, आव मसाल्यातलं खाऊ द्या नाही तर कशातलं खाऊ द्या आम्हाला ना बाबा.
मसाल्यातलं वांग करू, मसाल्यातलं. तिकडं चला, तिकडं चला.
ए चल शिवानी पोरे पुढं चल, चला तिकडं.
नाही बारकुळी बारकुळी लागली ती.
हां, बारकोळी बारकोळी बाद झाली आपल्याला, एक कालवण झालं, चिकार झालं.
फुलांना भरलेलं गच्च झाड आहे इकडं. तिकडं केळी त्या कोपऱ्यात, इकडं नारळ, हे जुना शेड. सगळे माती एक डंपर आणून भरल्यामुळं आता सगळी भरती आलेली आहे.
होय, तर भेंडी लावली.
भेंडी लावली, कोथिंबीर लावली, लय झाली कोथिंबीर आता सगळीकडं.
कोथिंबीर. टमाटर.
हां, आता इकडं टमाट्याची झाडं, कांद्या,
आता लावू नको लगेच कोथिंबीर.
जबलपुरी, इकडे देशी टमाटे, इकडे दोन नमुन्याची मिरची,
देशी टमाटी, मिरची दोन नमुन्याची जात आहेत.
यात लावलाय भुईमुग.
हो, भुईमुग पण टाकलाय थोडा थोडा मधनादनं.
लावलाय काय?
शेंगा लावले ते,
त्याच्यात काय हरभरा लावलाय काय?
हरभरा पण आता लावलाय, येईल तेवढा येईल, बघूया. आपल्यापर्यंत काय पोचणार नाही, ह्यांनाच पुरायचा नाही तर आम्हाला कवा द्यायची. हां, हसली हसली शिवानी बघा, ती बरोबर आहे.
आद्या थोडंसं काय लावलेलं?
हो हां, ही तुम्ही तर बघितले आमच्या काय बायकोला, माझ्या बायकोला, आमच्या नाही बायकोला माझ्या, ही झाड मिळलं होतं तर इथं आणून लावले, तर तिला काय आंबा हे देणार नाही ती, पण बघूया पुढं.
बायकोला मिळालं होतं.
हां हां
हे नाही दिलं तर हे इकडं वरलाच मोठं आले ते, हो का?
हां, इकडं मोठा आंबा आल्या ते, पण ह्या आंब्याचं काय आंबा हे देणार नाही ते आपल्याला, नाही ते देणार आहे ना शिवानी?
जबर देणार नाही.
शिवानी द्या का नाही ती <laughs> तो कशी करायला लागली. आंबोड्याचं बी सांडल्यामुळे एका जागी एवढा ढिगारा आलाय, तर येऊ द्या काय असेल ते असेल. चला मग आता हे बघून झालेलं आहे सगळं.
आता
मी ते दाखवले का ही मोठी मेथी कोथिंबीर?
हां, मोठी मी दाखवली, मोठी दाखवली, बारकी दाखवली.
आंबड्याच बी घेऊ का आपल्याला लावायला?
नको नको, कुठं लावायचं काय दारात, काय
का
घ्या घ्या आत्या.
तिथं टोचू की एका जागेला कुठं
रस्त्याला लावायचं आहे का? नको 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 नको, ए नको, हां हां हां, नको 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 नको.
ते बरं आंबट आवडत नाही का तुम्हाला? घ्या आत्या, घ्या. घ्या आत्या.
ए ते आत्या नाही शानी, डोकं फिरतं तिचं.
<laughs>
<laughs> ए खाचील.
हात नाही ह्याचं बोंड घे तोडून.
बरं तर चला आता मग निघायचं आहे का नाही आज तरी?
काय थांबा किंवा जरा उगं काय करत जाऊ नका हो, माणसाला लगेच सकाळ सकाळ मागं लागत जाऊ नका.
मग आता कवा पटापटा पटा उरकून निघायचं?
थांबा की मग आता अजून तुम्हाला ऐकवय तिथेच बरं आहे बघा.
हां होय, बर.
हा
मग आता काय करणार, पडल्यावर तुम्हाला इष्टीन बसवून देणार, मी येतच नाही.
हा या इकडे दाखवा.
काय घ्यायला लागली तिथं आता?
ही आंबड्याचं बी घेऊ थोडंसं हो.
कुठं लावते काय माहीत नाही.
शेवग्या शेंग दाखवलं किती लांबर आली बघा हातभर.
कुठं आहे?
बघा तिथं.
शेवगे शेंगा असल्या जंबूशिर येते गावरान नाही, त्यामुळं काय खात नाही मी. हां, हे आता हे आंबड्याचं बी.
जर मिळूया तिथं.
शिवानी इथं काय झालं, इथं काय लावलंय मला सांग जरा.
मेथी कोणती ते?
मी ते कोथिंबीर आहे काय?
हा.
कुठं आहे दाखव मला.
दाखव हाताने.
ही मेथी आहे, कोथिंबीर आहे.
असा हात लाव हाताला मेथीला.
होय, बर
ही मेथी आहे आणि कोथिंबीर आहे.
शिवानी शिवानी माहिती देते बघा.
बर बर.
छान आहे मेथी, लाल मेथी
शिवानी जरा माहिती देते आम्हाला.
हा लाल पानाची आहे, लाल पानाची.
असली नाही तर. हा, छान आहे.
एवढं टाकू नको आई करू नका, इतकी दा टाकू नको करू नका.
लाल पानाची माहिती आहे, गोल पान आहे ती गोल. हां चला, बरं असू द्या, चला.
शिवानीने टाकलेला आहे त्या.
चालेल.
काय कोथिंबीर आहे.
काळी कोथिंबीर लावली काय? बरं, कुठल्या गावानं आणली? बाहेर गावानं आणली वाटतं, तसली वेगळी जात आहे.
आली तर.
हा कापून घ्यायची.
आली आली, हां आली आली आली.
थोड्याशा हातात.
तू का?
बरं चला, माळव दाखवून झालंय का? काय घेतलंय फक्त वांगी तेवढी गावली ती, बाकी काय गावलं नाही.
माळवं झालंय
नाही आता मी ते अजून
वांगी घेतली ती.
अहो ह्याला पण फुलं आहे नाही ती ह्यावेळेस, मागच्या वेळेस नेलती, आता नाही ती.
लावलाय. नाही त्याला.
तर असू द्या. तर चल मग निघा बागातनं बाहेर आता, बागातनं बाहेर निघा.
हाय, हा. इकडं मेहुण्याची आंघोळ व्हायची, जेवण
अजून
तेच की हो दे
करायचं.
आंघोळ त्याला आंघोळ.
की तवर आमच्या पोटा पाण्याचं बघा का नुसतं दाखवून आमचं पोट.
एकटंच होता
तुमच्या एकट्यातच काय त्याला ती कोण आहे त्याला नाही काय जेवायचं?
तेच की मग, तेच की मग ते आंघोळ होस तर तवर शिजवा बिजवा काहीतरी.
शिजवा.
वांगे वांगे वांगे
रात्री शिजवलं की
वांगी शिजवा होय.
<laughs> वांगे बटाटे.
सारखं शिजवायचं कसं ते नाही
मग शिजवावं लागते की, बटाटे शिजवावं लागत नाही की काय?
आता तळून द्यायचं तुम्हाला.
बरं तळून द्यायचं.
तळून द्यायचंय म्हणा आता.
हां आता काय तळून द्यायचे, वांगे देते बा तळून मला आता. हां बरं तर मग चला, ही बाग बघून झाली, तर आता घराकडे निघूया.
घराकडे निघूया. ही घर जवळच आहे.
घरात
माझ्या पुरीला नीट सांभाळा, नाहीतर मग मारलं फिरलं भांडणं फिरणं केले तर माझ्या इथं वाईट नाही बघा, सांगते तुम्हाला.
हां होय,
नीट सांभाळायचं.
मारली असती
अगं आय नाही तर ग, चांगलं सांभाळते ते ग मला आता.
हा चांगलं सांभाळायचं.
हा चांगलं सांभाळते ते की.
खराब वाटते मला थोडी ग
तब्येत येऊन बघा, तब्येत येऊन बघा जरा.
हा गाय तू पण चेष्टा.
तुम्हाला काय तर कळतंय का? गावात जायचं नाही सांगते तुम्हाला, ताकीद आहे. रोज गावात उठलं सुटलं काय काम आहे?
हा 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 खरं. हा मेन म्हणजे तुला ती राहिलं
हा
बर बर
बघ सांगायचं. उठकी सुट गावात जाते तर 10 वाजल्याशिवाय गावात नाही येत नाही तर माघारी हेनी.
काय घटू नाही गावात? कसार कापाचं घटू नाही वय सारखं जाताव.
हा
बर बर, आता नाहीत ना पुढं जात नाही बरं का.
हा संध्याकाळी कामावरून नीट यायचं व्यवस्थित टायमावर.
म्हणजे सगळी सगळी मिळून गाठून मला इथं दम देताय काय?
मग
हा
मग बरोबर आहे, तुम्ही करता हो तसं. मग तुम्ही सकाळ संध्याकाळ गावात काय तुमचं गटूड असतं वय?
होय,
मला
बर इकडे येऊन सांगितलं वय.
हा मग
शंभून सांगितलंय त्या
बर असू द्या.
ए गीता, तुझ्या भावाला पण सांग काहीतरी.
बंट्यानं सांगितलंय मला.
होय बांट्यानं सांगितलं का हिनं सांगितलं खरं सांगा.
बंट्यानं सांगितलंय मला, पप्पाला सांगा म्हणून.
होय
तिथं ऐका ना, तुम्ही कुणाचं ऐकत नव्हती तर मग इथं सासूबाईचं तर ऐकता.
हा
मग म्हणून तर
असं झालंय होय.
हा
बर बर,
तक्रार कराय म्हटलं माझ्या आईकडं आता.
वहिनी सुद्धा तुम्ही ऐकत ना हो. वहिनी म्हणते त्यांना नका जाऊ, साधे साधे जाऊ नको, तसं जाता पळताव लगेच गावात.
म्हणजे एकटं. बर बर, असू द्या असू द्या.
हा
आता इथनं पुढं बघा हो.
तिथं पुढे बघतो की काय म्हणताव तिला काय नाही.
हां बर बर, काय म्हणत नाही.
हा
कसं वाटलं आता, कसं वाटलं?
होय असं झालं का एकटं गाठून.
हा
बर बर, इथं हसती बघा कशी आता.
कानाखाली देता वाटतंय, मारताय वाटतंय, काय लावलंय तसलं?
ती शॅम्पल आहे.
चप्पल कसा का मजा नाही काय?
<laughs> शॅम्पल आहे.
मग ओरिजिनल कधी आहे?
हां परत
ओरिजिनल मारल्यावर काय खरं आहे तेव्हा तुमचं?
परत आहे का?
<laughs>
हा
एका कोपऱ्यात घालीन मग, माहित आहे का?
होय मागच्या त्या शेडमध्ये.
हा शहरमध्ये.
<laughs> बर बर, चला येऊ का मग हळूहळू.
या या या, असं चांगलं राहावं, असंच खुश राहावं, असं मोठं व्हा.
हां हां बर बर, म्हणजे ही मोठी झाली आणि मला बारकाच करताय.
मोठं नाही.
हिला मोठं करा मजबूत, आणि मी असं होतो बारका.
ए चल येऊ की जाऊ का ग गड्या?
चला
हा
जाऊ का म्हणा नका, येऊ
चला, येऊ
आलो मी पण आलो.
का म्हणा.
का येऊ का?
हा येऊ का?
मजाक मस्ती करते देवगण.
हां येऊ का येऊ का?
असंच आपलं चालू राहत असतं या, सगळ्यांनी
या या या.
हां सगळ्यांनी खुश राहा, आनंद राहा, फॅमिली सगळे.
असंच राहत असतं या.
हां हां
होय होय.
चला मग आम्ही पण येतो आता.
चला.
होय होय.
हम्म.